झालं का? हो.
चालू. हा, समोर काय दिसत? हा, हॅलो हॅलो, तिकडे तिकडे. या बेलपालीमध्ये जो काही गावकऱ्यांनी ठेवलेला कार्यक्रम हा पारंपरिक पद्धतीने जुन्या रूढीप्रमाणे या ठिकाणी आदिवासी हे लोक
लिंक शेअर करा.
देव दैवताची पूजा, डोंगरची माऊलीची पूजा, गावदेव मारवती रानवा डोंगरची माऊली आणि इतर मखरदेव, काल यवन कुरुदेव, चंचल चेहुटा हे आदिवासींचे ग्रामदेवतेचे देव आहेत. आणि आदिवासी लोक याला मनापासून पूजन करतात. तर ह्या ठिकाणी जी मेन आहेत आदिवासींचे देव, कुलदेवता, कुलदेवतेमध्ये देव इहू, देव कंसरी, गोरी लक्ष्मी, काळी लक्ष्मी, हुसळखांबी, मुसळखांबी, महालक्ष्मी अशा 7 देवता असतात. आणि तिच्यासोबत 5 नंद असतात आणि एक मुख्या 5 मुख्या हे त्या ठिकाणी दैवत घडवलेले असतात. आणि शिवाय भवानी, खंडेराव, बैरी, आळभगत, बाळभगत, आळसाय, बाळसाय हे देवतेचा एक ग्रुप आणि हिरोबा, हिरोबा, चितोबा, बाळीर, हरनाय, कोपराय हा एक ग्रुप आणि देवकसीचा ग्रुप, पाचमुख्याचा ग्रुप, अशा पद्धतीने कुलदेवता आणि ग्रामदेवता म्हटल्यानंतर गावाची गावदेव, मारवती, रानवा, डोंगरची माऊली, साती सौर्या, पाची मावल्या याच्यामध्ये मूर्त्यात राणी, रानवा, चंचल, चौटा, वाघदेव अशा पद्धतीने ग्रामदेवता असतात. आणि आदिवासी लोक कुलदेवता, ग्रामदेवता यांना आवर्जून पूजन केले जातं. आणि त्याच्या पाठीमागून हेतू असा की जी डोंगरची माऊली बसले डोंगरवळीलाच, का बरं ते डोंगरवळीलाच बसलेले आहे, तर तिचं उंच स्थान आहे. त्या उंच स्थानावरती संपूर्ण शेतीवरती तिची नजर असते. याचा अर्थ असा की गावदेव बसली गावाच्या शिवावरी, तिची नजर गावावरी, रानके रोळीवरी, शेळे मेंढीवरी, गाई गुजीवरी, अशी पद्धत त्यांची त्या पद्धतीनुसार गावदेवीची मांडणी केली असते. आणि डोंगरची माऊली जी आहे बसलेली आहे डोंगरवळीला, तिची नजर पूर्ण शेतवाडीला, कुळवाडीला पुरली पाहिजे, नजर गेली पाहिजे.
लिंक टाकले का? लाईव्ह करले. आवाज येतो का?
खाज, खरस, आळी, टोळी, इतर काही रोगराई तिची नजर ह्या शेतीवर राहिली पाहिजे ह्या हेतूने आधी पूर्वकालीन जे मानव होते त्यांनी त्या ठिकाणी ती स्थापना केलेली आहे.
आवाज.
आणि शिवाय जो मारुती आहे तो मारुती सोनिया देवळेली बसले आहे, तर गावाच्या बळकटीसाठी या पद्धतीने मारुतीची स्थापना केलेली असते. आणि जो मखरदेव आहे याला फक्त आदिवासी भागात आदिवासी मखरदेव चक्रीदेव, परंतु शुद्ध भाषेमध्ये काल, यवन आणि क्रू असे प्रकारचे त्यांचे नाव असतात.
स्पीकर तिकडे आहे का? असा आहे ना.
ते कशासाठी? गावाची बरकता, दैवता वाहण्यासाठी व इतर रोगराई गावावर कुठलाही संकट येऊ नये, रोगराई येऊ नये यासाठी स्तंभन गावाच्या संरक्षणासाठी दोन्ही मखर काल, यवन, कुरुदेव ह्या ठिकाणी मांडले जातात. आणि संपूर्ण मनापासून आनंदाने सर्व एकोप्याने हे ठिकाणी कार्यक्रम केला जातो.
वायर असं खाली आतमध्येच कनेक्शन आहे. ते लाईट थोडी खाली करता ना त्यांच्यावरती झालं. थोडी लाईट खाली बघू, पॉवर कमी वाटतोय मला.
हा हा इकडे
लाईट तिकडे
जरा तुम्ही
लाईट त्याच्यावर द्या. हा,
इकडली जी नागलीची पुंज आहे त्याच्यामध्ये ही कनसरी म्हणजे आईच्या थानेलून फुटल्यानंतर ही जुगधरी देव कनसरी अशा पद्धतीने मानले जाते. आणि याच्यामध्ये असं वैशिष्ट्य आहे की ही नागली याच्यामध्ये एक कॅल्शियम, जुनी लोकांनी ह्या ठिकाणी नागलीचा जी भाकरी खाली तर शरीरामध्ये कॅल्शियम जास्ती उतरतं आणि त्या पद्धतीने ती जुना एक जुना म्हणून अन्नधान्य आहे.
पॉवर कमी आहे लाईटचा.
आता काही नवीन नवीन हायब्रिड निघलं, हे जुनं ते सोनं, त्या पद्धतीने याची भाकर एकच खाली तरी दिवसभर माणूस हे थांबतोय, अशा पद्धतीने तिच्यामध्ये पॉवर आहे.
हो हेमंत भाऊ, हो हेमंत भाऊ, ब्राईटनेस वाढवतोय बरोबर आहे.
त्याचप्रमाणे इकडे जे तांदूळ आहे हे तांदूळ जुने पद्धतीने, आज ते तांदूळ भेटत नाही, जुन्या पद्धतीने कुहल्या हा कोहली बेंद्री, होलडोकी बेंद्री, कोरडाठी बेंद्री, पितर बेंद्री, दसर बेंद्री, काळ पेरी, धवळ पेरी, लाखी शितोपडी शितोळीवरी अशा पद्धतीने याच्यामध्ये मोडले जातात प्रकार. आणि जो भात आहे याच्यामध्ये आवद्या निवद्या खरशी महाडी धवळ वाकवल भाता त्याला चव होती. पूर्वी जे अन्नधान्य होतं, जे बियाणं होतं त्याच्यामध्ये याच्यामध्ये पॉवरफुल विटामिन्स भेटत होते. आता हायब्रिड आलं सर्व, आणि हायब्रिडमुळे पचण्यास मानवाला त्रास होतो. हे जुन्या पद्धतीने ह्या ठिकाणी कार्यक्रम आणि ह्याबद्दल ही माहिती ह्या ठिकाणी देत आहोत.
त्याचप्रमाणे जो इथं ईश्वरपिंडी 12 ज्योतिर्लिंगीचं स्थान, तिकडे शंकराचा त्रिशूळ, इकडे पवनपुत्र हनुमान आणि इकडे चंद्र, सूर्य आणि तारांगण, म्हणजे आपण त्याला म्हणतो सूर्य, चंद्र आणि शुक्र तारा. हे ठिकाणी राहू केतू. इकडे जे आहे एक मुख्या पाच मुख्याची रचना, तिकडे जे आहे शेषनारायणी, तिकडे आहे तर अननसचं कळशावरती ठेवलेलं अननस आहे फळ, तिकडे आहे श्रीफळ. तर याचा वैशिष्ट्य असं आहे की अनालाच अन्न खाऊ शकत नाही, त्याच्यामुळे तिच्याच नावाचं अननस फळ म्हणून हे तिचं खाण्याचं एक वैशिष्ट्य आहे. आणि इकडे ते डांगर, इकडे ते वाळू, अजून एक दोडा नावाचं ते आता भेटू शकत नाही, त्याच्यामुळे इथं जी मांडणी केली आहे दोनच वस्तू मांडलेल्या आहे. आणि फळ या ठिकाणी खारक, सोपारी, हळकुंड वगैरे वगैरे या ठिकाणी ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने मांडणी केलेली आहे. आणि अशा पद्धतीने आमचे आदिवासी लोक अगदी आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने या ठिकाणी कार्यक्रम केला जातो. आणि ज्या मूळ पाट्या आहेत त्या मूळ पाट्याचे ऐसा वैशिष्ट्य आहे की जो काही स्त्रीच्या जातीला जो काही आपली भोजनाचे जे चूल असते, चूल आता काय सगळं गॅस वगैरे, तर हे जुने पद्धतीने ह्या मूळ पाटीमध्ये चाटू, दांडली आणि तवा, भांड ह्या पद्धतीने ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि सूप म्हणजे सुपळं पाखडण्यासाठी आणि ती पाटी तिला साठवण्यासाठी, आणि ह्या पद्धतीने दैवता, चुलीजवळची दैवता, सांदण, नांदण, अमर, आला आणि आला आणि तोंडवळ, त्याच्यामध्ये चुलीजवळ जे सांदे असते ते एक वनस्पती सांदण नावाचे असते. एक अमर म्हणून आंब्याच्या डेशेचा भाग त्या ठिकाणी ठेवला जातो, म्हणजे अमर अमृतवाणी. आणि तोंडवळ, जी तोंडवळ वस्तू आहे तिला 12ही महिने सतत त्याला फळ येते, त्याच्यामुळे तिथला सांदा तुटू नये म्हणून त्या ठिकाणी सांदण, नांदण, अमर, आला, जे आपण आलू म्हणतो आला, संपूर्ण दैवत, दैव, सांदण त्या ठिकाणी संपूर्ण आलं टाकल्यानंतर संपूर्ण चुलीपाशी आला असा तो शब्द आहे. आणि ह्या पद्धतीने दहीवळ, दहीवळ, सांदईवळ, अमृतवळ, गाईगुजीला अमृतवळ, शेळी मेंढीला अमृतवळ आणि सुना बाळाला कारी बाळीला अमृतवळ, अशा पद्धतीने ही रचना चुलीजवळ स्तंभन होते आणि संसारामध्ये कुठलीही जी अन्नधान्य पुरवठा ही व्यवस्थित पुरवठा होतोय. आणि ह्या पद्धतीने त्याचं कारण की पाठीमध्ये ज्या काही अन्नधान्य शिजवण्याचे जे साधनं आहेत ते पाठीमध्ये भरले आहेत, म्हणजे त्याला मानतोय, देवता मानतोय. अशा पद्धतीने आम्ही ह्या आदिवासी भागामध्ये कार्यक्रम ठेवतोय. आणि फेरी जी काढतो तर जिथून जो शिव असते शिव, त्या पद्धतीने ह्या सर्व बाया बिगर चपलानी पूर्ण शिवाला, जेवढी शिव असते गावाची त्याला प्रदक्षिणा घालतात आणि प्रदक्षिणा घातल्यानंतर तिथं दैवताची शक्ती निर्माण होते आणि आपल्या पाठीमागं पूर्णपणे देवाचा आपल्यावर विश्वास असतो. आणि ह्या पद्धतीने आज आम्ही ह्या ठिकाणून जवळजवळ 8 ते 10 किलोमीटर पर्यंत हा भाग बिगर चपलानी बायांनी प्रदक्षिणा केली. म्हणजे आवर्जून जसं आपण एखाद्या मंदिरामध्ये जातो आणि देवाला प्रदक्षिणा घालतो त्या पद्धतीने आम्ही संपूर्ण जिथं जिथं काही देव असतील, डोंगरवाळे असतील, झरीखोरीला असतील, पाषाणून पडलेले त्या दैवताला पूर्ण प्रदक्षिणा घालून त्यांची शांती केली जाते.
कधी शिकला?
आता तुम्हाला येतं म्हणून म्हटलं आपला दोघांना घेऊन किती दिवस बुवा आम्ही
उजेड कमी झाला दादा लाईटला नाही.
हा
मारून द्या ना, चांगला उजेड द्या ना,
हा मग कमी झाला. पोटर नाही ना पावर आता.
उजेड मारून द्या ना.
हा डबल त्याला मारायचा डबल.
नाही रे, हायटेक पोटामध्ये भरपूर झाला असता.
काय लाईट नाही काय आपलं
लाईट आता एवढे हे झालं, तिथं जर अलग कनेक्शन दिलं ना तर होऊन जाईल.
नाही टाकला टाकलं जा. नाही कोण पाहायचं
ठीक आहे.
आम्ही जाणार.
वायर वर आहे.
इथं असं आहे, आम्ही थांबूच पण आहे ना, आम्ही इथली कंपनी आहे बाजूला करू, जेवढे खाली बसते ना इथं कॅप्चर करा आणि जे बाकी मग इकडले येणारे मावल्या थोडस बाहेरचा पण
कोण
चला ना आलं.
बघ
मी मला ते मोबाईल इकडे पण जातो इकडे.
कोण नाही जेवला
ए तुम्ही आहे ना.
तुम्ही पाठवून घेऊन ठेवलाय ना, तर ही काय बोलतो तिथे पहिले राताळा बिताळा काय घेऊन ठेवायचं ना. काय अरुण बरोबर नाही? अरुण अरुण पहिला सूट पडला इकडे घेऊन जायला जरा
Today Belpali live.
कुठल्या
जरा ये मग काय आता नको, पहिला सूट झाला का मग मग ते शेंडी आहे ना, शेंडी कातर का तुला हवा येईल
मला काय मारून टाकणार मी.
तुला बोला कातर तुझी 2 मिनिटं. शेंडी आहे ना, शेंडी काय पुन्हा बघ.
शेतीचा काय प्रॉब्लेम आहे?
मला प्रॉब्लेम आहे बाबा आता, मला लय प्रॉब्लेम आहे शेंडीचा.
काय प्रॉब्लेम आहे? एनर्जी आहे गांधीचा वैभव तुला.
ती शेंडी उपटून
डोंगर आपण.
हा मुलगा तुला हेल्प करतो ना, अरुण अरुण गोडा अरे धक्का.